आणि सिक्स किती मारायचे आहेत त्या मी मारतोय. काल मी लोकसत्ता परिवार जो आहे त्याला मुलाखत देताना एक मुद्दा मांडला होता, माझ्या मनात आला आणि मी बोललो. कारण ज्या पद्धतीने हल्लीचा भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः नरेंद्र मोदी आणि त्यांचा सगळा कंपू वागतोय, वापरा आणि फेकून द्या. दोन वेळेला म्हणजे चौदा आणि एकोणीस साली शिवसेनेचा त्यांनी पाठिंबा घेतला, पंतप्रधान झाले आणि आता आपल्याला नकली सेना म्हणायला लागले, मला नकली संतान म्हणायला लागले. मी असंच काल म्हटलं की तो दिवस आता लांब नाहीये की एक दिवस मोदी संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील. आणि काय म्हणा, मी बोललो खरा, पण आज इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डांचा एक इंटरव्ह्यू आलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय की आम्ही आता स्वयंपूर्ण झालेले आहे, भाजप आता स्वयंपूर्ण झाले, आम्हाला आता संघाची गरज नाहीये. म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. ज्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यांनी संघावरती बंदी घातली होती, मोदींनी त्यांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा उभारलेला आहे. सरदार पटेलांना आम्ही सरदार पटेल म्हणतोच, लोहपुरुष ते होतेच, कारण त्यांनी कर्तृत्व दाखवलं होतं. पण त्याच कर्तृत्व दाखवताना त्यांनी संघावर बंदीही घातली होती. आणि मोदींनी जो पुतळा उभा केलाय याचा अर्थ आम्ही पटेलांकडनं हिंमत घेतली, पण मोदींनी त्यांनी संघावरती जी बंदी घातली होती तो गुण घेतलाय की काय. म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. दोन हजार पंचवीस साली मला वाटतं संघाचे प-, शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. मी सकाळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात असं म्हटलं की आपल्या मराठीत आपण बोलतो की सोळावं वरीस धोक्याचं, तसं संघाच्या बाबतीत आता शंभरावं वरीस धोक्याचं होतंय. म्हणजे शंभराव्या वर्षी संघच असणार नाही. जे मोदी सांगतायत की, अ, ही नकली सेना म्हणे, ही काँग्रेसमध्ये विलीन होईल, अहो कशी विलीन होणार? आम्ही आहोत ना इकडे घट्ट, कधीपासून आहेत आणि सगळे खांडके वेल्डिंगकर माझे त्याची साक्षी आहेत. आम्ही कुठे विलीन बिलीन नाही होणार. आम्ही जो अन्याय आमच्यावरती करेल त्याला संपवण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला. त्याच्यामुळे तुम्ही आमची काळजी करू नका, पण संघावरती तुम्ही बंदी आणणार. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाची, ज्याला मी भाकड जनता पक्ष म्हणतो, त्याची हालत चार जून नंतर काय होईल ते बघा. कारण सरकार कोसळल्यानंतर तुम्ही सगळे जे काय भाडोत्री गोळा केलेत, काल इकडे सुद्धा सगळे जमले होते ना, सगळे भाडोत्री, कोणी हक्काचं कोणीच नाही. म्हणजे इधर से उधर से सब लाए थे आपले, त्यांनी मैदान पण त्यांच्या नावाने बुक नाही केलं, म्हणजे तुमच्या नावाने मैदान पण बुक होत नाही आणि अशा माणसाची गॅरंटी देश घेणार. तर हे सगळ्यांच्या भूलथापा आपण पाहिल्या. बाकी सगळे प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहेत.